आमदार श्रीमती सुमनताई आर पाटील यांच्या हस्ते नेहरूनगर येथे विविध विकास कामांचा शुभारंभ. नेहरूनगर येथे आपल्या लोकप्रिय तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेच्या लोकप्रिय आमदार श्रीमती सुमनताई आर पाटील यांच्या हस्ते नेहरूनगर येथे विविध कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आपल्या तालुक्याचे राष्ट्रवादी अध्यक्ष विश्वास तात्या पाटील येळावी, जिल्हा परिषदेचे आपले नेते डी के नाना पाटील, महाराष्ट्र राष्ट्रवादी प्रदेश सचिव ताजुद्दीन तांबोळी, आपल्या गावचे ग्रामदैवत मस्के बापू, निमणी विविध कार्य सोसायटीचे अध्यक्ष विलासराव पाटील चेअरमन, पंचक्रोशी विद्यानिकेतनचे अध्यक्ष विलास अण्णा पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष नवनाथभाऊ मस्के, सरपंच ऋतुजा रामदास जाधव, उपसरपंच अविनाश पाटील, माजी सरपंच विजय कोळी, गणेश यादव, अरुण ढोणे, प्रकाश पाणी पुरवठा संस्थेचे उपाध्यक्ष श्री अण्णासाहेब चौगुले, निमणी गावचे उपसरपंच राजू घोडके, ग्रामपंचायत सदस्य दीपक पाटील, निखिल गायकवाड, युवा नेते रामदास जाधव, तसेच आपल्या गावचे समाजसेवक अतुल पाटील, बाळासाहेब यादव, नामदेव पाटील, अनंतराव कदम, विशाल काकडे, कृष्णकांत साळुंखे, निलेश पाटील, नवनाथ भाऊसो पाटील, संतोष पाटील, अनिल जगदाळे, नंदीवाले समाजाचे अध्यक्ष विलास मोकाशी, उपसरपंच अरुण मोकाशी, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दीपक भोसले, तसेच निमणी विकास सोसायटीचे सदस्य दीपक भोसले, माणिक देशमुख, धनाजी देशमुख, भास्कर भोसले, तुषार मोकाशी, शहाजी भोसले, कृष्णात भोसले, जालिंदर भोसले, मातंग समाजाचे अध्यक्ष नवनाथ माने, अशोक कांबळे मेजर, चंद्रकांत लोंढे, राजू पुंदीकर, तातुलहू देवकळे, विश्वास काळीबाग, बाबासाहेब सुखदेव, परशुराम वाघमारे, चंद्रकांत लोंढे ग्रामस्थांच्या उपस्थितीत अतिशय आनंदमय कार्यक्रम पार पडला. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी तासगावहून अर्जुन हजारे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.